ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Panhla पश्चिम पन्हाळा ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक पुढारीचे तानाजी पाटील तर उपाध्यक्षपदी दैनिक सकाळचे संग्राम पाटील यांची निवड झाली. पत्रकार संघाच्या वार्षिक सभेत ही निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी माजी अध्यक्ष बाबासाहेब चौगुले होते, तर सचिव धनाजी गुरव यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. सहा जानेवारी या बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने होणाऱ्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात चर्चा झाली. यावेळी कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, अरुण तळेकर, विलास पाटील, पी व्ही पाटील, भिकाजी पाटील, सचिन सुतार, धनाजी पाटील, सुरेश वडर, प्राध्यापक नंदकुमार बुरान, इंद्रजित शिंदे, शब्बीर मुल्ला, के Y Patil, Shivaji Patil, R D Sagavkar, Shrikant Patil, Sanjay Patil, Angad Chougule, Vasant Patil. यावेळी बाजारभोगाव, कळे, सुळे, पुन्हा कोतोली, वाघावे, अफसुरे, पोर्ले, येवलूज, माझगाव परिसरातील पत्रकार उपस्थित होते. आभार के वाय पाटील यांनी मानले.